jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. निळवंडे धरणाचे काम पूर्ण होण्यासाठी अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे योगदान असून शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. निळवंडे कालव्याच्या अस्तरीकरणासंदर्भात शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन एकत्रित अहवाल सादर करण्याच्या सूचना त्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिल्या. मित्राचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नावावरील तालुक्यातील शिरसगाव व श्रीरामपूर नगर परिषद हद्दीतील बखर प्लॅटची बनावट व्यक्ती उभी करून परस्पर विक्री करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बंटी आढडा मित्र व एजंटसह 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. आर्थिक अरिष्टाने जखडलेल्या डॉक्टर बापूराव दादा तनपुरे सहकारी साखर कारखान्याला अनिष्टतेच्या अंधाराने ग्रासले. 3 हंगामापासून गळीत झाले नसल्याने बंद पडलेल्या अंतिम घटका मोजणाऱ्या या कारखान्याचे उद्धारक आम्हीच, संकटमोचक आपणच असं भासवून तब्बल म्हणत अनेक राजकीय नेत्यांनी निवडणूक लढविण्याचा चंग बांधला आहे. 3 पॅनलची तयारी राहुरी परिसरात सुरू झाली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या गटाची स्पष्ट भूमिका मात्र अद्याप जाहीर झालेली नाही. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्तीचे आश्वासन देऊन त्याला सरकारने बगल दिली आहे. खोटे आश्वासन देऊन सरकार अस्तित्वात आल्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक केली, अशी तक्रार शेतकरी संघटनेने तालुका पोलीस ठाण्यात दिली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी त्यांनी या तक्रारीत केली आहे. नेवासा तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीवर स्थानिक गुन्हे शाखेने रविवारी कारवाई करत आरोपींकडून 10,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब खेळकर, किशोर शिरसाट, मनोज लातूरकर यांचे पथक स्थापन केले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्हा जलसंधारण अधिकारी मृदू व जलसंधारण विभाग अहिल्यानगर गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार योजना 2025 अंतर्गत पारनेर तालुक्यातील पाझर तलाव व शिवारातील गाळ उपसा करण्यासाठी मतदारसंघातील प्रस्ताव आलेल्या 90 तलावांतील गाळ उपसा करण्यासाठी 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार काशीनाथ दाते सर यांनी दिली आहे. ही योजना 3 वर्षाकरिता मर्यादित न राहता कायमस्वरूपी राबविण्यात येणार असल्याचंही आमदार दाते यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 5 अवैध दारू विक्रेत्यांवर छापे टाकले. यात 73,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. त्यावरून शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून मतदान केलं. मात्र निवडणूक झाल्यावर महायुती सरकारने आश्वासन पूर्ण न करता पाठ फिरवली. जर कर्जमाफी दिली नाही तर सरकार विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला होता. त्यानुसार पहिली तक्रार श्रीरामपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मे महिन्याच्या अखेरीस येत असून देशभरातून लोक चौंडीत येत आहेत. अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य कर्तृत्व सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व योग्य नियोजन करण्यासाठी फडणवीस सरकारने चौंडीत 29 एप्रिल रोजी कॅबिनेट घेण्याचा निर्णय घेतलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.